Love genuinely, all good will come back to you. या ओळींचा अर्थ या गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला कळेल. एक अनोखी गोष्ट, खरंच ही खूप अनोखी आहे. एका शहरात एक आजी संत्री विकायला बसायची. एक दिवस तिच्याजवळ एक तरुण आला. साधारण 30 वयाचा असावा. त्याने आजीला विचारलं, आजी संत्री कसे दिले? आजीने भाव सांगितला व त्याने 2 किलो संत्री विकत घेतले व त्यातली एक संत्री सोलून एक फोड खाऊन म्हणाला, आजी ही संत्री गोड आहे का? आजीने हात पुढे करत संत्री हातात घेऊन एक फोड खाल्ली आणि म्हणाली, लेकरा गोडच आहे की. तो हसत हसत आजीच्या हातातली संत्री न घेताच निघून गेला. असंच दुसऱ्या दिवशी तो आपल्या पत्नीला बरोबर घेऊन आला. त्या दिवशीही त्याने संत्रीची एक फोड खात संत्री गोड आहे का विचारत आजीच्या हातात संत्री देऊन हसत हसत घरी गेला. असे बरेच दिवस निघून गेले. आजीच्या शेजारची एक भाजीवाली व त्या तरुणाची पत्नी हे रोज पाहत असे. एक दिवस त्याच्या पत्नीने विचारले, तू असं रोज वजन झाल्यावर आजीला एक संत्री का देतोस आणि तीही अर्धी खाऊन? त्यावर तो तरुण आपल्या पत्नीला म्हणाला, अगं वेडे, आजी रोज ही संत्री विकते पण ती कधीच संत्री खात नाही, कारण तिला 2 रुपये कमी मिळतील. मी तिला रोज एक संत्री खायला घालून माझ्या आजीच्या रूपात तिला पाहतो. पत्नीने गर्वाने नवऱ्याला मिठी मारली. दुसऱ्या दिवशी तसंच घडलं. तोच शेजारी असलेली भाजीवाली आजीला म्हणाली, अगं हा पोरगा रोज कशापायी त्रास देतो, समधी संत्री गोड आहेत. आजी तरुणाकडे व त्याच्या पत्नीकडे पाहून हसत म्हणाली, <laughs> अगं तो पिरमापायी असं वागतोया आणि त्याचा हा जीव बघून म्या बी त्याच्या वजनात 4 संत्री रोज जादा घालते. आजीचे शब्द ऐकून त्याला खूप बरं वाटलं. मनात विचार करत असताना शेजारी बसलेली भाजीवाली आजी त्या तरुणाला म्हणाली, बाळा तू जे गमावत होता ते खुशीत गमावत होतास, म्हणून तर तुला न मागता संत्रीही आणि आजीचं प्रेम या दोन्ही गोष्टी मिळाल्या. मित्रांनो, ओंजळीत बसेल एवढं नक्की घ्या, पण सांडण्या अगोदर ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे, तेवढी फक्त जपायला शिका. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.